नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण अ, विद्यार्थ्यांनी त्यांच्या लॉग इनमध्ये जाऊन काय करायचं आहे, तर त्यांना ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे आणि नंबर लागलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी कॅप ॲडमिशन त्याच्यामध्ये त्यांच्या लॉग इनमध्ये जाऊन C A P admission, C A P allotment status याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची सगळी माहिती डिस्प्ले होईल आणि त्यानंतर प्रोसीड फॉर ॲडमिशन असा आपल्याला टॅब आलेला आहे. प्रिंट अलॉटमेंट लेटर आणि त्याच्याखाली प्रोसीड फॉर ॲडमिशन. तर तुम्ही काय करायचं आहे, तर प्रोसीड फॉर ॲडमिशन याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर सक्सेस असा मेसेज तुम्हाला वरती डिस्प्ले होईल. ते झाल्यानंतर तुम्ही संबंधित महाविद्यालयामध्ये जायचं आहे. तुम्ही अंडू प्रोसीड फॉर ॲडमिशन करू शकता जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर, परंतु घ्यायचं असेल तर आपलं हे स्टेटस काय झालं पाहिजे, तर प्रोसीड फॉर ॲडमिशन हे सक्सेसफुल झालं पाहिजे. आणि मग रेड येईल अंडू प्रोसीड फॉर ॲडमिशन, म्हणजे तुमचं काम संपलेलं आहे. आता आता तुम्ही संबंधित महाविद्यालयामध्ये जायचं आहे आणि संबंधित महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो सांगायचा आहे. तो ॲप्लिकेशन नंबर सांगितल्यानंतर तुम्हाला काय होईल, तर ते महाविद्यालय त्यांच्या लॉग इनमधून, त्यांचं जे लॉग इन आहे त्या लॉग इनमधून ते तुम्हाला हे करतील, ॲडमिशन देतील. तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, तर लॉग इन I डीच्या सहाय्यानं लॉग इन केल्यानंतर संबंधित महाविद्यालयामध्ये जायचं आहे. तिथं तुम्हाला ते ॲडमिशन देणार आहेत. तर त्यासाठी त्यांनी काय करायचे प्रोसेस ते पण आपण थोडक्यात बघणार आहोत. महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर महाविद्यालयाची प्रोसेस काय असणार आहे, तर महाविद्यालयामध्ये मी इथं लॉग इन केलेलं आहे महाविद्यालयाच्या लॉग इननं आणि इथं तुम्हाला दिसतंय की कॅप ॲडमिशनमध्ये कन्फर्म कॅप ॲडमिशन, शिक्षक ते तुम्हाला काय करतील, कन्फर्म कॅप ॲडमिशन तुम्ही जे गेला आहात त्यामध्ये confirm C A P admission, regular round one, stream इथं सिलेक्ट करतील किंवा सिलेक्ट करायची गरज नाही. तुम्ही जर ॲप्लिकेशन I D सांगितला त्यांना तर तुमचा डायरेक्ट नंबर सर्च होणार आहे. आणि ॲक्शन टॅबवरती गेल्यानंतर तुम्हाला ते काय करणार आहेत, तर तुमचं व्हेरीफाय करून व्हेरीफाय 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 केल्यानंतर इथं कन्फर्म ॲडमिशन हा टॅब ग्रीन होणार आहे आणि हे डॉक्युमेंट पाहून ते तुम्हाला व्हेरीफाय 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 करतील तुमचे डॉक्युमेंट पाहून. आणि कन्फर्म ॲडमिशन एकदा केलं की तुम्हाला तुमचं ॲडमिशन झाल्यात जमा आहे. तुम्ही जे संबंधित महाविद्यालयामध्ये कागदपत्र जमा करायचे आहेत तिथला जो फॉर्म आहे तो फॉर्म भरायचा आहे आणि त्या पद्धतीनं आपलं तिथं ॲडमिशन आपलं पूर्ण करून घ्यायचं आहे. तर हे ॲडमिशन ऑनलाईन प्रोसेस संपल्यानंतर आपली जी डॉक्युमेंट आहेत ती मात्र सादर करणं आवश्यक आहे. धन्यवाद.